वरणगाव येथे विजय फेटा शोरूम से थाटात उद्घाटन वरणगाव येथील आनंद टावा मध्ये विजय फेटा शोरूम से उद्घाटन जानेवारी एकवीस रोजी संपन्न झाले या प्रसंगी समाजसेवक वाय आर पाटील सर समाधान चौधरी बाळासाहेब चौधरी प्रदीप भंगाळे चंद्रशेखर झोपे व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते वरणगाव येथील सणांचे बंधू या शोरूमचे संचालक आहे लग्न समारंभ सत्कार समारोह सेवानिवृत्ती व इतर सर्व कार्यक्रम साठी सर्व पद्धतीने फेटे येथे उपलब्ध राहणार आहे मनोहर लोणे दिव्या महाराष्ट्र न्यूज वर्णगाव विजय फेटा शोरूम उद्घाटन या ठिकाणी झालं दोन बांधव तुकाराम आणि आपला बोलू ज्यांच्या विजय ज्यांच्या ज्यांनी सुरुवातीला एका सलूनच्या माध्यमातून विजय हेअर या छोट्या सलूनच्या माध्यमातून व्यवसायाची सुरुवात केली या दोन भावंडांनी एकोप्याने राहून व्यावसायिक दृष्टिकोन चांगला ठेवून सेवाभाव दिला आणि त्या माध्यमातून घरातील उणिवा दूर करत आज मागील काही दोन तीन वर्षापूर्वी छोटस घर सुद्धा तयार केलं म्हणजे ज्यांचं स्वप्न आपलं प्रत्येकाचं स्वप्न असतं छोटस आपलं स्वतःचं घर असावं गाडी असावी व्यवसाय चांगला असावा या माध्यमातून प्रत्येक गोष्टीवर मात करत हे दोघी बंधू आज पुढच्या टप्प्यामध्ये आलेत केअर सलून सोबत आता फेटा व्यवसाय त्यांनी सुरू केला नक्कीच त्यांच्या यशाला घातली जाणार आहे त्यांच्या मेहनतीला फळ येईलच आणि भविष्यात येणाऱ्या त्यांच्या व्यावसायिक समस्या ज्या काही असतील त्या सुटवून त्यांच्या मेहनतीला फळ मिळून भविष्यामध्ये व्यावसायिक त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो आणि त्यांच्या कुटुंबाची प्रगती हो असेच मी या ठिकाणी शुभेच्छा देतो म्हणजे आज फेटा हा खूप आवश्यक आहे अशा या वर्गाव येथे एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये त्यांनी आपला हेराडचा व्यवसाय केला आणि त्याच्यातून आज फेट्याच्या रूपांमुख एक अत्यावत असा प्रकारचं दालन या ठिकाणी हे दोघं बंधू आहेत तुकाराम उत्तम सुनाम सणांचे आणि त्याचे भाऊ विजय उत्तम सणांचे या दोघांनी आज या ठिकाणी हे जे शोरूम फेट्याचं शोरूम सुरू केलेलं आहे त्याला मी मनस्वी खूप खूप मनापासून त्यांना या शुभेच्छा देतो त्यांनी या व्यवसायामध्ये अत्यंत उत्तरोत्तर प्रगतीच्या दिशेने वाटचाल हो आणि भविष्यामध्ये चांगल्या चांगल्या प्रगतीच्या दिशेने त्यांची वाटचाल हो अशी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे सहकारी मित्र लहान बंधू तुकाराम भाऊ सरांचे व विजय भाऊ सरांचे त्यांनी वरणगाव शहरामध्ये विजय पेठा शोरूमचा आज या ठिकाणी व्यवसायाला त्यांनी सुरुवात केलेली आहे सर्वप्रथम मी त्यांना माझ्या परिवाराकडून त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो विजय व तुकारामच्या बाबतीत बोलायचं झाल्यास त्यांनी गेल्या पाच सात वर्षापूर्वी विजय सलूच दुकान सुरू केलं होतं त्या व्यवसायाच्या माध्यमातून भरमगाव शहरातील सर्वच लोकांशी त्यांचे सलू काही संबंध आहे नेहमी ते संबंध जोपासण्याचं काम करतात आज त्यांनी जे फेटा शोरूमची या ठिकाणी सुरुवात केली त्यांचा हा व्यवसाय अशीच त्यांची उत्तर उत्तर प्रगती हो त्यांचा व्यवसाय वाढव मी अशा त्यांना सुनासे आम्ही नवीन व्यवसाय चालू केलेला आहे फेटेचा आमच्याकडे नवीन नवीन प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे पेटे आहे तरी एक वेळेस अवश्य भेट द्यावी आणि ऍड्रेस इथला आनंद टावर तळमजला बारा नंबर जा बारा नंबरचा गाड